सोलापूरची लेक कीर्ती भराडियानं विश्वविक्रम केलाय. तिनं सोलापूरचा डंका संपूर्ण विश्वात वाजवलाय. कीर्तीनं श्रीलंका ते भारत हे 32 किलोमीटरचं अंतर समुद्रात कुठेही न थांबता अवघ्या 10 तास 25 मिनिटात पोहून पूर्ण केलंय. कीर्तीचा हा विश्वविक्रम ठरलाय. कीर्तीनं श्रीलंकेतील तलाई मनार येथील समुद्रात झेप घेत खारे पाणी, लहान मोठे जलचर जीव, उलट्या लाटांचा प्रवास, मोठ्या लाटांचा प्रवास यासह अन्य अडचणींचा सामना करीत ही ऐतिहासिक कामगिरी पूर्ण केली आहे. मंडळी, सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. कीर्ती 17 सप्टेंबर रोजी आपल्या आई-वडिलांसह रामेश्वर इथे पोहोचली. 19 सप्टेंबरला कीर्तीचं फिटनेस तपासण्यात आलं आणि त्या दिवशी दुपारी 1 वाजता रामेश्वर येथून कीर्ती बोटीनं श्रीलंकेसाठी रवाना झाली. सायंकाळी 6 वाजता श्रीलंकेतील तलाई मनार येथील समुद्रकिनारी ती पोहोचली. 20 सप्टेंबरच्या पहाटे 1 वाजून 45 मिनिटांनी म्हणजेच 1:45 वाजता कीर्तीनं समुद्रात झेप घेतली. रात्रीच्या काळोख्या अंधारात कीर्ती कशाची सुद्धा तमा न बाळगता फक्त हात पाय मारत राहिली. अरबी समुद्र व बंगालचा उपसागर असे दोन समुद्र एकत्रित असल्यानं कीर्तीला लाटांच्या उलट प्रवाहाचा सामना मोठ्या प्रमाणात करावा लागला. या लाटांचा सामना करत ती दुपारी 12 वाजून 10 मिनिटाला धनुष्यकोडीला पोहोचली आणि विश्वविक्रम आपल्या नावे केला. कीर्तीचा हा विक्रम संपूर्ण सोलापूरसह महाराष्ट्रासाठी अभिमानाचा क्षण ठरलाय. सोलापूरच्या या लेकीसाठी राजनीती चॅनलचा सलाम.